मित्रांनो नमस्कार. आता सरकार गौरी गणपतीच्या सणानिमित्त रेशनधारकांना आनंदाचा शिधा म्हणून या चार वस्तू देणार आहे. याबद्दलची सविस्तर माहिती सरकारने काढलेल्या GRमध्ये सांगण्यात आलेली आहे. तर चला मित्रांनो, सरकारने काढलेला GR पाहूया. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत पात्र शिधापत्रिका धारकांना गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संघ आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन अन्न नागरिक पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग शासन निर्णयद्वारा दिनांक 12 जुलै 2024ला हा निर्णय काढण्यात आला. याबद्दलची प्रस्तावना अशा प्रकारे आहे. सणासुदीच्या काळात राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्मग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील APL केसरी शेतकरी शिधापत्रिकाधारकांना सवलतीच्या दरात खाद्यवस्तू उपलब्ध करून देण्याकरिता राज्यात सन 2022च्या दिवाळी, सन 2023च्या गुढीपाडवा व बाबासाहेब आंबेडकर जयंती तसेच गौरी गणपती उत्सव व दिवाळी, सन 2024च्या श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंती प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संघ आनंदाचा शिधा वितरित करण्यात आला आहे. सदर उपक्रमास राज्यात उत्तम प्रतिसाद लाभला आहे. त्या धर्तीवर सन 2024च्या गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी 1 किलो रवा, 1 किलो चणाडाळ, 1 किलो साखर व 1 लिटर सोयाबीन तेल या शिधा जिन्नसांचा समावेश असलेला आनंदाचा शिधा प्रति शिधापत्रिका शिधा जिन्नस संच वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. शासनाचा निर्णय या प्रकारे आहे. राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्मग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील APL केसरी शेतकरी अशा एकूण 1,70,82,086 शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा गौरी गणपतीच्या उत्सवानिमित्त वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर ही होती मित्रांनो आनंदाची बातमी. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.